ए चला रे चला, तुम्हाला आजीकडे नेते. ह्या दलिंदर बापासोबत एक मिनिट सुद्धा राहायचं नाही. चल ग लवकर, सोड म्हणा बापाला आजीकड.
ए, ए. कुठं निघाला?
मी माहेरी चालले, मला माहेरी सोडा.
माहेरी सोडा?
हा चला सोडा.
मग चल मग गाडीमध्ये, कार असताना चलत कुठं निघालीस? काय तुम्ही बी राव, बार बार गोष्टीला माहेरला निघतीस बस.
ओ थांबा.
काय झालं?
कार मध्ये जायचं नाही, तुमच्या कार मध्ये नुसतं आदळे लागतात.
मग तुझ्या बापाला द्यायला लावायची होती कार. तुला ह्या कार मध्ये आदळे लागते तर इमाईन आणू काय तुला आता माहेरला जायला?
ते मानसी travels मध्ये सोडा.
मानसी travels?
हा, मग.
अगं मानसी travels पेक्षा तर माझी गाडी भारी आहे की.
ओ गप्प बसा, तुमच्या गाडीत नुसतं आदळे लागतात. त्या travels मध्ये एअर सस्पेन्शन आहे, टीव्ही आहे, चार्जर आहे, सगळंच आहे, एसी आहे. आम्ही मस्त आरामात झोपून जातो.
झोपून?
मग चला रे चला.
अगं थांब, मी बी येतो. ए अगं थांब, मी येतो म्हणलं तर. अगं थांब ग, गाडीत नेतो मी. ए पुरी, अरे लेकरायनो, बापाचं बी ऐका ना काय बाईच्या नादानं. ए अरे अगं कुठं गेलीस? ए? ए अगं तुला लाज आहे का इथे येऊन बसलीस मी? अगं चल ग गाडीत आपल्या.
हो जा तुम्ही तुमच्या तसल्या खटारा गाडीत. बघा विमान आहे की गाडी आहे कळालंय का काही? लेकरं किती सुखानं झोपलेत बघा.
गाडी तर नादर हाय, थंडगार एसी हाय.
आणि हा तुम्हाला सांगायला हो, जेव्हा बी मी माहेरला जाईल तेव्हा मी मानसी travels मध्येच जाईल.
मग मी काय म्हणतोय, मी ती गाडी इकूनच टाकतो, आपण बी दोघ जण जाऊ, मस्त पैकी थंडगार प्रवास करू. हा.
होय बघा.
आणि दलिंदर सासूचं बी मी दर्शन घेतो. हा तर मित्रांनो, मानसी travels latur to Pune, Latur to Mumbai, एकच नंबर प्रवास. गाडी बघून घ्या. आजच आपल्या latur शहरामध्ये 5 नोव्हेंबरला लॉन्चिंग झालेली आहे. कोरी करकरीत भारत बेंचची एअर सस्पेन्शन गाडी. आ बायकोची साडेसती किरकिरी बायको जर माहेरला पाठवायची असेल तर भारत बेंज मानसी travels, खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिकीट बुक करा आणि ते बला द्या माहेरला ढकलून. काय हा जा, पडदा लाव. <laughs> तुझं तोंड दाखवू नको फक्त, जर लय कटाळा आलाय मला तुझा. हा? जा जा जा. हा आणि न्यायला आल्याशिवाय येऊ नको बर का. हा हा मित्रांनो, पटकन तिकीट बुक करा खाली दिलेल्या नंबरला आणि आजच आपल्या बायकोला माहेरी नेऊन फेका. यस.